कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खेड आणि कोकण मराठी साहित्य परिषद युवा शक्ती रत्नागिरी जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त ज्ञानदीप विद्यालय भडगाव येथे तालुकास्तरीय काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी रत्नागिरी जिल्हा उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा समिती सचिव शुभांगी साठे, साहित्यिक तथा युवा शक्ती जिल्हाध्यक्ष कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरी अरुण मोर्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या स्वरचित मराठी काव्यवाचन स्पर्धेत ज्ञानदीप विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन कविता सादर केल्या. या स्पर्धेमध्ये इयत्ता सातवी ते दहावी गटातून अनुराग वाघमोडे प्रथम, निषाद शिंदे द्वितीय, आस्था सकपाळ तृतीय, तर मोठ्या गटातून दुर्वा सागवेकर प्रथम, स्वानंदी शिर्के द्वितीय, तर तन्वी शिंदे हिने तृतीय क्रमांक पटकावला. उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे आणि साहित्यिक अरुण मोर्ये यांनी विद्यार्थ्यांना त्यांनी लिहिलेल्या आणि सादर केलेल्या कवितांचे कौतुक केले व मराठी भाषा जतन संवर्धन करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना यथोचित मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे मुख्याध्यापक मगदूम सर, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वर्ग तसेच युवा शक्ती प्रमुख किशोर धुत्रे, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद राठोड, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खेडचे अध्यक्ष राजन दांडेकर, जलाल राजपूरकर, संस्था प्रमुख कांबळे सर यांसह शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
पण आपण मराठी भाषेच्या संवर्धनाकरता काम करतोय. आपण आपापसामध्ये जास्तीत जास्त मराठी बोलणं गरजेचं आहे, मराठीचा आदराव करणं गरजेचं आहे, मराठीतच आपण व्यक्त होणं गरजेचं आहे. हे जेव्हा आपण मराठीच्या भवितव्यासाठी जे सगळं जर करतोय तर आपण जबाबदारीनं मराठीचा जास्तीत जास्त वापर करणं गरजेचं आहे. आपला जो व्यवहार कोश आहे, जी कायदेशीर भाषा आहे, त्याच्यामध्ये जी क्लिष्ट मराठी असेल, कारण आपण सामान्य स्तरावरती काम करतोय तर क्लिष्ट मराठी सोप्या मराठी शब्दांमध्ये काय कन्वर्ट करता येते का, याच्यावरती आपण काम करणं गरजेचं आहे. कारण परिशिष्ट म्हटलं की आम्हाला कळत नाही, परिशिष्ट हा शब्द पटकन सामान्य लोकांना नाही कळत, तर त्याला पर्यायी मला शब्द काय देता येतो का, असे अनेक मराठीमध्ये शब्द सांगता येतील जे मराठीमध्ये सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण आपापसात जे बोलतोय प्रमाण भाषेमध्ये जास्तीत जास्त किती बोलतोय, शुद्ध मराठीमध्ये किती बोलतोय हे गरजेचं आहे. आपण अनेक गाणी ऐकतो, मराठीतनं अनेक गाणी आपण ऐकतो, त्या गाण्यांमधले जे शब्द आहेत ते शब्द आपण समजून घेणं गरजेचं आहे.
Sharad आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आपल्याला वाटले नव्हते तेवढ्या कविता आज बऱ्याच जणांनी सादर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मराठमोळा हा जो कार्यक्रम चालू आहे तो असाच चांगल्या पद्धतीने चालू राहू द्या. एक आपल्या ज्ञानदीप परिवारासाठी एक असं म्हणावं लागेल की kokan मराठी साहित्य परिषद शाखा खेड आणि युवा मंच रत्नागिरी यांच्यातर्फे हा जो कार्यक्रम इथं संपन्न करण्यात आला, त्या एक संधी आम्हाला इथं प्राप्त करून दिली आणि त्या संधीचा फायदा तुम्हालाही घेता आला. याच्याबद्दल ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ आणि ज्ञानदीप परिवार आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
आज आपण काव्यवाचन स्पर्धा घेतली. मला काही कामानिमित्त मला इथे यायला वेळ झाला, परंतु मी ज्या काही दोन तीन कविता ऐकल्या त्या अतिशय सुंदर अशा होत्या. ज्या पहिला, दुसरा, तिसरा क्रमांकावर उत्तीर्ण होता. खरं तर मला असं वाटतंय की पूर्ण कार्यक्रम मला ऐकायला मिळायला पाहिजे होता. म्हणजे ते सरांनी सांगितलं त्यामध्ये आपण सर्वजणांनी खूप चांगल्या पद्धतीनं या स्पर्धेला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या या स्पर्धा झाल्या. आपण अजूनही अशा प्रकारची स्पर्धा घ्याव्या असं मी मुख्यमंत्र्यांना सूचित करते. आपला मराठी संवर्धन पंधरवडा म्हणजे थोडक्यात तुम्हाला कल्पना आली असेल तर महाराष्ट्रात आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, परंतु काय होतंय की आपल्याला बऱ्याच अंशी आपण मधून इंग्लिशमध्ये बोलत असतो. काही शब्द तर असे आहेत इंग्लिशमध्ये की त्यांना मराठी शब्दच आपल्याला माहित नसतो. तर मराठी भाषा दिवसेंदिवस जे बोलण्याचे प्रमाण हे कमी व्हायला लागले, तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाने विशेषतः प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि त्यानुसार दोन हजार एकवीस मध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण राज्यामध्येच या जिल्हास्तरावर समित्या स्थापन झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्याची जी जिल्हा मराठी भाषा समिती आहे त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी महोदय आहेत आणि सदस्य सचिव मी काम करते. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे एस पी साहेब, जिल्हा परिषद सीओ साहेब हे आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक हे या समितीचे सदस्य आहेत. त्याचबरोबर अशासकीय सदस्य म्हणून मालवणचे गजानन पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर चिपळूणचे प्रकाश देशपांडे साहेब आहेत आणि नमिता खीर मॅडम आणि गोगटे कॉलेजचे गोपाळ सर असे अशासकीय सदस्य आहेत. तर या समितीमार्फत आपल्या तीन महिन्याला या समितीच्या बैठक असतात. आपण जास्तीत जास्त मराठी कसे व्यवहारामध्ये वापरू यासाठी प्रयत्न केले जातात. आपल्या सर्वांना सांगायला अतिशय आनंद होतो की मी जेव्हापासून ही समिती फॉर्म झाली तेव्हापासून आपण बावीस, तेवीस, चोवीस या तिन्ही वर्षांमध्ये आणि आता हा पंचवीसचा पहिलाच महिना आहे, तर आपण जिल्हा मराठी भाषा समितीमार्फत महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करतो, जो चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी साजरा केला जातो. त्याचबरोबर सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो, जो कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आहे.
त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबरला माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा केला. तर या सर्व कार्यक्रमामध्ये आपण जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत निबंध स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, त्याचबरोबर समूह गायन स्पर्धा या तिन्ही वर्षी घेत आहोत आणि या वर्षी सुद्धा आपण या स्पर्धा आयोजित करत आहोत. आता या चार पाच दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामधील मुलांच्या दोन दोन तालुके एकत्र करून आपण या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आज सुद्धा रत्नागिरी दापोलीमध्ये, लांजामध्ये सगळीकडे या स्पर्धा सुरू आहेत. तर ह्या स्पर्धा घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे काय की मराठीचा व्यवहारामध्ये वापर जास्त प्रमाणात वाढलं पाहिजे.
आपण पाहूयात या कार्यक्रमातील काही निवडक कविता.
इच्छिते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे तिरंगा माझा प्राण. तीन रंगांचा तिरंगा आमचा हो अभिमान, तीन रंगांचा तिरंगा आमचा हो अभिमान, झेंडा आमचा महान आम्ही वाढवू त्याची शान. शूर आमचे सैनिक लढी देशाच्या सीमेवरी, शूर आमचे सैनिक लढी देशाच्या सीमेवरी, शूरता दाखवी त्यांची केसरी रंग शिरी. देशासाठी देऊ आम्ही कोणतेही बलिदान, देशासाठी देऊ आम्ही कोणतेही बलिदान, झेंडा आमचा महान आम्ही वाढवू त्याची शान.
सकपाळ, इयत्ता सातवी. कवितेचे शीर्षक देशाचे स्वातंत्र्य. देशाचे स्वातंत्र्य नाही साधी गोष्ट, देशाचे स्वातंत्र्य नाही साधी गोष्ट, मिळवण्यासाठी केले काही कष्ट. देशाप्रती प्रेम करा सारे व्यक्त, देशकार्यातून बना देशभक्त. वीरांनी प्राणांचे दिले बलिदान, वीरांनी प्राणांचे दिले बलिदान, रोखून शत्रूंना पेलले आव्हान. क्रांतीवीरांनी केला मोठा संघर्ष, त्यातून फुलला स्वातंत्र्याचा हर्ष. त्यागला संसार त्यागले ही सुख, त्यागला संसार त्यागले ही सुख, स्वातंत्र्यासाठी कवटाळले दुःख. केला प्रतिकार झेललाही वार, केले प्राणार्पण न मानता हार. त्या बलिदानाची ठेवूया रे जाण, त्या बलिदानाची ठेवूया रे जाण, स्वातंत्र्याचा सदा करूया सन्मान. देशाचे स्वातंत्र्य नाही साधी गोष्ट, लढून मिळवल्याचे होते स्पष्ट, लढून मिळवल्याचे होते स्पष्ट. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुराग वाघमोडे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे भारत माझाच देश आहे. थेंब थेंब एकही वाया जाणार नाही रक्ताचा, थेंब एकही वाया जाणार नाही रक्ताचा, हाच विश्वास आहे प्रत्येक शहीद देशभक्ताचा, हाच विश्वास आहे प्रत्येक शहीद देशभक्ताचा. प्राणांच्या आहुतीने, प्राणांच्या आहुतीने केले रक्षण या भूमीचे, कोणत्या शब्दात मांडू त्याग त्या सैनिकांचे. प्राणांच्या आहुतीने केले रक्षण या भूमीचे, कोणत्या शब्दात मांडू त्याग त्या सैनिकांचे.
प्रत्येक शहीद हुतात्मा आजही तळपती तलवार आहे. प्रत्येक शहीद हुतात्मा आजही तळपती तलवार आहे. अजूनही रक्त बंबाळ आहे पाते त्या तलवारीचे. तीच धग, तीच धग अजूनही मनात साठवून ठेवली आहे. तीच धग अजूनही मनात साठवून ठेवली आहे. ते रक्त तो पराक्रम आठवणीत जपला आहे. तीच धग, तीच धग अजूनही मनात साठवून ठेवली आहे. ते रक्त तो पराक्रम आठवणीत जपला आहे. आता परत भंगणार नाही देश माझा तुकड्यांत, आता परत भंगणार नाही देश माझा तुकड्यांत. देशभक्त पुन्हा नव्याने पेटून उठला आहे. देशभक्तीसाठी खरं तर, देशभक्तीसाठी खर तर नकोय गरज निमित्ताची, देशभक्तीसाठी खर तर नकोय गरज निमित्ताची, गरज आहे मातीसाठी मातीसारखं मातीमध्ये मिसळण्याची. गरज आहे मातीसाठी मातीसारखं मातीमध्ये मिसळण्याची. तू कर्तव्य पार पाड तुझे हीच देशभक्ती आहे. तू कर्तव्य पार पाड तुझे हीच देशभक्ती आहे. मग घेईल भरारी निळ्या आकाशी भारत माझा विकासाची. सुवर्ण अक्षरांत लिहितो आहे आज इतिहास भारताचा. सुवर्ण अक्षरांत लिहितो आहे आज इतिहास भारताचा. म्हणून प्रत्येक वीराला आणि पराक्रम शिवबाचा. शाहू फुले आंबेडकर उद्गारले, शाहू फुले आंबेडकरांना असे मला म्हणाले, या वसा शिक्षणाचा आणि करा संघर्ष स्वातंत्र्याचा. पृथ्वीराज चव्हाणांनी राखले उत्तर भारताचे तख्त. पृथ्वीराज चव्हाणांनी राखले उत्तर भारताचे तख्त. लढले ते झुंजले ते अंगातून वाहिले रक्त. पृथ्वीराज चव्हाणांनी राखले उत्तर भारताचे तख्त. लढले ते झुंजले ते अंगातून वाहिले रक्त. तुका नामा ज्ञानेश्वरांनी मांडला विचार उदात्त. तुका नामा ज्ञानेश्वरांनी मांडला विचार उदात्त. नको कसलीच जडता मतीला, भक्तिभाव हवा फक्त, भक्तिभाव हवा फक्त. देशप्रेम राष्ट्रनिष्ठा त्याग शिस्त समर्पण. देशप्रेम राष्ट्रनिष्ठा त्याग शिस्त समर्पण हे काय फक्त सीमेवरील सैनिकांनी जपायचं, पोटासाठी जगाच्या पोशिंद्याने शेतामध्ये खपायचं. आता हे कटू सत्य आपणच बदलायचं. आता हे कटू सत्य आपणच बदलायचं. प्रत्येकाने आता फक्त देशासाठीच जगायचं. आधुनिकतेच्या लालसेसोबत मानवतेला जपायचं. प्रत्येकाने आता फक्त देशासाठी जगायचं, आधुनिकतेच्या लालसेसोबत मानवतेला जपायचं. तेजाने झळाळणाऱ्या भारत मातेकडे प्रेमाने पाहायचं. तेजाने झळाळणाऱ्या भारत मातेकडे प्रेमाने पाहायचं आणि भारत माझाच देश आहे असं प्रत्येकाने म्हणायचं, असं प्रत्येकाने म्हणायचं. म्हणूनच अजूनही म्हणतो आहे, म्हणूनच अजूनही म्हणतो आहे, ते एकही वाया जाणार नाही रक्ताचा. हाच विश्वास आहे प्रत्येक शहीद देशभक्ताचा. हाच विश्वास आहे प्रत्येक शहीद देशभक्ताचा.
शीर्षक आहे फौजी. पाहिले स्वप्न त्याने सदैव वर्दीचे, फेडण्यासाठी ऋण भारत मातेचे. पाहिले स्वप्न त्याने सदैव वर्दीचे, फेडण्यासाठी ऋण भारत मातेचे. मेहनतीने मिळवली त्याने वर्दी ही आणि सुरू केले व्रत देशसेवेचे. मेहनतीने मिळवली त्याने वर्दी ही आणि सुरू केले व्रत देशसेवेचे. सीमेवरती कर्तव्य बजावताना तो करत नाही जीवाची काळजी. सीमेवरती कर्तव्य बजावताना तो करत नाही जीवाची काळजी. म्हणूनच तर सगळ्यांमध्ये असतो लाखात एक सीमेवरचा तो फौजी. म्हणूनच तर सगळ्यांमध्ये असतो लाखात एक सीमेवरचा तो फौजी. विसरून जातो तो जात आणि धर्म, करत असतो निस्वार्थाने कर्म. विसरून जातो तो जात आणि धर्म, करत असतो निस्वार्थाने कर्म. देशसेवेतच लपले आहे त्याच्या अविरत झिजणाऱ्या जीवनाचे मर्म. अविरत झिजणाऱ्या जीवनाचे मर्म. गाजवले सीमेवर शौर्य असे की लढताना त्याने प्राणही त्यागला. गाजवले सीमेवर शौर्य असे की लढताना त्याने प्राणही त्यागला. देऊन बलिदान तो अमर हुतात्मा, तिरंग्यात लपेटून सन्मानित आला. तिरंग्यात लपेटून सन्मानित आला. व्यर्थ न ठरले त्याचे बलिदान, केले त्याने भारत भारतमातेचे संरक्षण. व्यर्थ न ठरले त्याचे बलिदान, केले त्याने भारत मातेचे संरक्षण. असा तो फौजी खरा हिंमतवान. स्मरणात राहील तो प्रत्येक क्षण, स्मरणात राहील तो प्रत्येक क्षण, स्मरणात राहील तो प्रत्येक क्षण.